दोन मिनिटं.
प्लीज आमचं जरा ऐका तुम्ही.
काय?
तुम्ही गेटच्या बाहेर तिथं घ्या, तुमचं काय बोलायचं ते बोला.
तुमच्या आंदोलनाचा विषय चाललाय हा.
परमिशन नाही आम्हाला. साहेबांना आंदोलन नाही आहे.
आंदोलन एक काम करा, हे आंदोलन नाही आहे, फक्त व्हिडिओ
तुम्ही त्यांना विचारू ना, त्यांना विचारू नका.
तुम्ही जी शूटिंग करताय ना, त्याच्यात सगळं येतं.
व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ, बाकी काही करत नाही.
अरे बाबा, आम्ही एम्प्लॉई आहोत.
रिटायर आहे आता.
अरे असू दे ना, मग काय झालं? इकडे या, इकडे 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 या.
हा द्या. आपण या सगळ्या प्रकरणामध्ये आता पत्र दिलेलं आहे, ते अध्यक्ष मरावी मंडळ सूत्रधारी कंपनी मुंबई, म्हणजे तिन्ही कंपन्यांची एकत्रित जी होल्डिंग कंपनी आहे तिला पत्र दिलं आहे आणि माननीय chairman C P F trust Maravi मंडळ मुंबई, वीज कर्मचाऱ्यांचे वाढीव पेन्शन प्रकरणी उचित कार्यवाही न केल्यास आमरण उपोषण करण्याबाबत. यामध्ये आपण सर्व सर्वप्रथम जे काही आत्तापर्यंत केलेलं आहे त्याचं ब्रीफ दिलेलं आहे आणि त्याचे संदर्भ दिलेले आहेत आणि दोन प्रमुख मागण्या आपण केलेल्या आहेत. त्या मागण्या अशा आहेत: सी पी एफ ट्रस्टच्या ज्या नियमाद्वारे संयुक्त पर्यायी अर्ज ई पी एफ ओकडे पाठवण्यात आले आहेत त्याबाबत ई फाईल पंच्याण्णव एकोणीस सत्याहत्तर दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीसच्या नुसार आवश्यक खुलासा आणि सुधारणा आदेश देण्यात आलेला नाही, तो त्वरित द्यायला पाहिजे अशी आपली मागणी आहे. त्याच्यासाठी जे करायला पाहिजे, लिगल ॲक्शन घ्यायला पाहिजे असेल तर ती सी पी एफ ट्रस्टनी करायला पाहिजे, एम एस सी बी सूत्रधारी कंपनीनी करायला पाहिजे. E P F O commissioner कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी सुमारे सात वेळा C P F ट्रस्ट धारावी येथे प्रत्यक्ष भेट दिली. या भेटीद्वारे दिलेल्या कागदपत्रांबाबतच्या सूचनांचे अद्यापही पालन झालेले नाही अथवा एकदाही सी पी एफ ट्रस्टकडील अधिकाऱ्यांनी ई पी एफ ओ कार्यालयाकडे त्रुटींच्या पूर्ततेसाठी संपर्क ऑब्लिक भेट दिल्याचे निदर्शनास आलेले नाही. यातील शेवटची भेट बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी झाली आहे. उपरोक्त परिस्थितीत गावोगावी वीज पोहोचवणाऱ्या वीज कामगारांच्या उतार वयात मिळू शकणाऱ्या वाढीव पेन्शनबाबत सी पी एफ ट्रस्टकडून कोणतेही योग्य आणि ठोस कामकाज झालेले आहे. यामुळे सत्तर हजार वीज कामगार वाढीव पेन्शनकडे आशेने पाहत आहेत. यातील अनेक जण आत्ता बिकट आर्थिक परिस्थितीला सामना करत आहेत. किमान सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यानंतर मागील चाळीस वर्ष विविध आश्वासनांनंतरही सत्यात न आलेली पेन्शन मिळेल या आशेवर सूत्रधारी company C P F trust यांच्या अनास्थेमुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. आणि या प्रकरणी E P F O commissioner यांच्यासोबत प्रत्यक्ष चर्चा सी पी एफ ट्रस्ट सूत्रधारी कंपनी यांनी करून योग्य पद्धतीने कागदपत्रांची पूर्तता करावी आणि त्यानुसार वाढीव पेन्शन मंजूर करण्याबाबत कार्यवाही करून त्याबाबत दिनांक चौदा दोन हजार पंचवीस पूर्वी अवगत करावे आणि अन्यथा सातत्याने शांततापूर्ण प्रयत्न करूनही न्याय्य पेन्शन मिळण्यास सूत्रधारी सी पी एफ ट्रस्ट प्रतिसाद देत नसल्यामुळे चार तीन दोन हजारपासून वीज कर्मचारी वेगळी नोटीस न देता आमरण उपोषण सुरू करतील.
आणि C P F ट्रस्ट यांनी हे उपोषण लादलेले असल्यामुळे उपोषण आणि अनुषंगिक बाबींना पूर्णपणे सूत्रधारी कंपनी आणि C P F ट्रस्ट यांच्या आस्थापना जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी. आणि याच्या सर्वांना प्रती दिलेल्या आहेत. हे सर्व हे पत्र आहे, या इथे सह्या आहेत सर्वांच्या आणि मुक आपण सर्वांना याच्या प्रती दिलेल्या आहेत.
मुख्यमंत्री महोदयांना दिले,
आणि सर्व कर्मचाऱ्यांना आत्ता वाघ साहेबांनी जे आंदो आवाहन केलेलं आहे त्याप्रमाणे मी पुन्हा एकदा सांगतो की विद्यमान कर्मचाऱ्यांनी आज आम्ही बाहेर पडलेले आहोत, आमचं पीठ झालेलं आहे. आता तुम्ही काही दिवसांनी या जात्यामध्ये निवृत्तीच्या पडणार आहात. तुम्हाला जर का मरेपर्यंत व्यवस्थित जगायचं असेल तर या पेन्शनच्या प्रश्नामध्ये सर्वांनी मनापासून सहभागी व्हावं आणि उपोषणाच्या कार्यक्रमाची हाक दिली तर त्या दिवशी या ठिकाणी उपोषणाला यावं लागेल.
सहभागी व्हा.
घरी बसून व्हॉट्सअपवर सूचना करत बसणे हे फार सोपे आहे, परंतु प्रत्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहून स्वखर्चाने स्वतःच्या जबाबदारीवरती या उपोषणामध्ये सहभागी व्हावं. त्याचप्रमाणे सर्व वीज कामगारांच्या ज्या काही कामगार संघटना आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की आजपर्यंत वीज कामगारांच्या पेन्शनची नुसती चर्चा झाली, प्रत्यक्ष कुणालाही मिळालेली नाही, त्यासाठी चाललेला हा प्रयत्न आहे. यासाठी सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न करावेत असं मी पुन्हा एकदा जाहीर आवाहन करतो. आणि आता या ठिकाणी C P F office Dharavi यांच्या दरवाज्यातनं आम्ही हे बोलतो आहे. धन्यवाद.
त्यांना निवेदन निवेदन दिले त्यांना त्यांना निवेदन दिले.
आत्तापुरतं थांबतो. धन्यवाद. हा कोणाचा?